हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का तुमचं चहा नाश्ता? आमचा झाला आहे चहा नाश्ता. तुमचा झाला का चहा नाश्ता? नक्कीच सांगा. लोकं अशी आहेत बघा, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे असं आहे की लोकं अशी आहेत की स्वतः तर काहीच करत नाही बरं का, पण दुसरा जो करतो ना त्याचं पाय मागे ओढायचा प्रयत्न करतात. तर माझं एकच सांगणं आहे, तुम्ही नाही काय करत ना तर नका करू, पण दुसरा जो करतोय ना त्याला तरी पुढे जाऊ द्या बरं का. आणि आम्ही काय तुमच्या घरचं खात नाही. मी काय करते, माझ्या मुलांना घेऊन संघर्ष करत असते. तुमचं बोलणं कोणाचं बोलण्याचा काहीच संबंध नाही आहे, काहीच नाही. आम्ही विचारतो का? मी काय म्हणते, आम्ही विचारतो का की तुम्ही कुठं जाता, कुठं राहता, काय करता, विचारतो का आम्ही? आम्ही नाही विचारत की आम्हाला सवयच नाही तेवढी बारा चौकशी करायची कुणाची. कारण की आम्ही काय करतो, फक्त आमच्या मुलांसाठी करतो. मी तर माझा विचार करते की मी माझ्या मुलांचा आणि माझ्या भवितव्याचा विचार करते, माझ्या मुलांच्या भवितव्याचा बरं का. मला लोकं काय म्हणतील, काय हसतील, मी व्हिडिओ बनवते किंवा काय करते, मी लाईव्ह चालू करते किंवा माझं चॅनल चालू आहे, लोकं काय हसतील, त्याला मला काही कुणाजवळ काही घेणं देणं नाही. ज्यांना कुणा बोलायचं असेल ना तर माझ्यासमोर येऊन बोलायचं काय बरं का. तुम्ही म्हणता ना की अशी ही करते तशी ही करते, मग तुम्ही हे चॅनल चालवून बघा, तुम्ही चॅनल चालवून बघा, तुम्हाला तरी लोक कोण एक शब्द बोला ना तरी तुम्ही ऐकून घेणार नाही बरं का. चॅनल चालवणं किंवा व्हिडिओ टाकणं, रील्स बनवणं किंवा लाईव्ह घेणं हे साधी गोष्ट नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये उतरा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि मग तुम्हाला नसेल त्या गोष्टी करायच्या ना, तर समोरची व्यक्ती करते ना तर तिचं पाय मागे खेचू नका बरं का. हसायला भरपूर आहात तुम्ही, पण तू आज जर माझ्याकडे काय नसेल, चार पैसे नसेल, तुमच्या दरवाजात आले तर तुम्ही द्याल का? नाही देणार ना. माझ्या मुलांच्या भवितव्यासाठी मी करते ना, थोडं तुमच्या दरवाजात आणते का त्यांना? नाही ना. हां, का बरं एवढं एक महिन्याची माझी मुलगी होती तेव्हापासून मी फिरते शाळेतनं, उन्हातान्हातनं, कोण म्हटलं नाही कसं आणून ठेव म्हणून माझ्याजवळ, आम्ही सांभाळतो म्हणून, नाही ना. मग आम्ही तुमच्या बारा चौकशी करत नाही, तुम्ही कशा आमच्या बारा चौकशा करता? हां, म्हणजे तुम्हाला ते पण बघत नाही ना, आप स्वतः तर काहीच करणार नाही, पण दुसरा करतो त्याचे पण पाय मागे खेचता का तुम्ही? हे आपलीच लोक आहेत बरं का, जवळचीच, की त्यांना बघवत नाही दुसऱ्याचं चांगलं झालेलं.
थोडं तुमच्या दारात आम्ही आलो का भीक मागायला? आम्ही काय चटणी भाकर आहे ना आमच्या घरात खातो. कुणाची एवढीशी भाजीची पण ही नाही आम्ही, समजलं का? कोणाच्या दरवाजात पण जात नाही एवढीशी वाटी घेऊन द्या भाजी बाबा आम्हाला म्हणून, कोणाच्या दरवाजात नाही. मी नाही का माझी मुलं बाळं जात नाही. मग तुमचा बोलण्याचा संबंध काय कुणाचा ते सांगा की. तुम्हाला काय तेवढेच काम आहेत का? आज तुम्ही हसाल ना दुसऱ्याला, पण जग दुनिया तुम्हाला हसेल उद्या, लक्षात ठेवा. तुमची मुलं बालं आहेत, तुमच्या लेकरं आहेत, तुमच्या मुलं पोरं आहेत, मुली आहेत, उद्या त्या काय करतील? त्यावर कुठे जीभ लावाल तुम्ही ते सांगा. हां, त्या काय करतील, त्यावर काय करणार तुम्ही? अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण जर आज दुसऱ्याकडं बोटं करतोय, उद्या जर तीच बोटं आपल्या लेकीकडं मुलीकडे दाखवली, आपल्याकडे दाखवली तर काय करणार तुम्ही? गप्प असाल का? हां, लाज तरी धरा की जरा, जनाची नाही मनाची तरी लाज धरा की. यूट्यूबवर आल्या आल्या पैसे भेटत नसतात. यूट्यूबवर एवढं यूट्यूबवर 4 व्हिडिओ टाकले की लगेच मला पैसे चालू झाले असं चॅनल नाही आहे. तुम्ही करा, तुम्ही त्याच्यामध्ये उतरा, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं असतं आणि काय करायचं असतं. एक रील्स बनवायला काय जण म्हणतात रील्स असतात चांगल्या, काय अरे करून बघा, तेवढी तरी तुम्ही ॲक्टिंग करून बघा. तुम्ही फक्त या आणि चॅनल ओपन करा, मग तुम्हाला कळेल की बाबा ह्या वहिनी अशा अशा करत होत्या तर खरंच, किंवा ही ताई अशी अशी करत होती तर खूप अवघड आहे बाबा. तर तुम्ही करून बघा पहिलं, म्हणजे तुम्हाला कळेल. मुलांना घेऊन घर संसार व्यवहार बिवहार सगळं बाहेरचं शाळेपासून करणं, हां सगळं करणं आणि चॅनल चालवणं, बघा फक्त तुम्ही करून. आम्ही रिकाम टेकडे कामं करत नाही बरं का. आम्ही कधीच ह्याच्या त्याच्या वट्ट्यावर जाऊन दुसऱ्यांची धुनी धुवत नाही. आम्हाला सवय नाही की दुसऱ्याची धुनी धुवायची. मला एवढंच म्हणायचं, स्वतःच्या खाली अंधार आहे ना ते काढा पहिलं, दुसऱ्याचं काढू नका. दुसरं जे करतोय ना आम्ही चांगलं करतोय, आम्ही काही वाईट करत नाही आहे. काय मी व्हिडिओ बनवते, रील्स बनवते किंवा चॅनल माझं चालू आहे, मी काही चुकीचं करत नाही आणि माझ्या चॅनलमध्ये पण काही चुकीचं नाही आहे. जे काय आहे ते स्पष्ट योग्य बोलते मी. मी काहीच मला असं नाही की बाबा इकडं कोणाचं तरी सांगायचं आणि इकडं इकडं डबल ढोलकी मला वाजवायची सवय नाही. जे मी काय तोंडावर, समोरच्या माणसाला राग आला तरी चालेल, पण जे काय बोलायचं ते स्पष्टपणे बोलते आणि तोंडावर बोलते, असा माझा स्वभाव आहे. असं नाही बोलत की तोंडावर बोलायचं आणि मागं जाऊन कुचलण्या करायच्या, तसली सवय मला नाही बरं का. आम्ही ह्यांची त्यांची घरं घेत नाही, आम्हाला आवडत नाही ह्याची त्याची घरं घ्यायला. माझी मुलं नाहीत का मी नाही. माझं घर बरं आणि माझ्या पोरांची शाळा बरी आणि माझं काम जे माझे मिस्टर इथं राहत नाही. तुम्हाला आज सांगते, माझे मिस्टर इथं राहत नाही, माझे मिस्टर पुण्याला आहेत जॉबला बरं का. माझे मिस्टर पुण्याला जॉबला आहेत. प्रत्येक जण विचारतो तुमचे मिस्टर कुठे आहेत, समोर येत नाही, समोर येत नाही. तर माझे मिस्टर इथं नाही आहेत, पुण्याला असतात, पुण्याला जॉबला आहेत ते, समजलं का?
आणि सगळ्या गोष्टी मला इथं हँडल कराव्या लागतात एकटीला. माझ्या मुलांना घेऊन मला सगळ्या गोष्टी आणाव्या लागतात. तुम्ही सांगा, घर आहे, संसार आहे म्हटल्यावर सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्याच लागतात, काय लागत नाही. तेवढ्या गोष्टी मी आणते. मी कुणाला म्हणते का, चल बाबा मला गाडीवरती घेऊन चल, मला ही वस्तू आणायची? मी उन्हा तानातून जाते. आपल्याला लागते म्हटलं आपल्याला आणायला पाहिजे. आपल्या घरात संसार ए बाळा, आपलं घर आहे, संसार आहे, व्यवहार आहे, आपल्याला आणायलाच पाहिजे. कुणाच्या जीवावर राहायचं, बरोबर की नाही? लोक आज मदत करेल, उद्या काढून दाखवतील. त्यापेक्षा आपण कष्ट केलेले परवडले. आणि चॅनल चालवणं हे पण घरून घरी बसल्याचं काम नाही आहे बरं का. चॅनल चालवणं पण खूप कठीण आहे, खूप मेमरी लागते त्याला, खूप म्हणजे खूप बधीर होऊन जातं डोकं. बाळा गप, माहिती आहे का? बोलणाऱ्याला काय उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, तेवढेच काम आहेत त्यांना, रिकाम टेकड्यांना. दुसरं काय आहे? नवरे गेले कामाला की ह्या फिरायला लागल्या इकडं तिकडं लोकांच्या कुचलण्या करायला. हां, लाज तरी वाटते का? दुसऱ्यांचं हे करताना तर स्वतः करा की त्या धंदे, स्वतः काहीतरी करा की. दुसरा काहीतरी करतो चांगलं, त्याचं का पाय मागं वाढताय तुम्ही? हां, तुम्हाला का बघवत नाही का की दुसरं कोणाचं चांगलं झालेलं? दुसऱ्याचं जर वाईट कराल ना तर स्वतःचं वाईट होईल बघा, लक्षात ठेवा. तर माझ्या मुलाबाळांच्या वाईटावर किंवा माझ्या वाईटावर कोणी उठू नका. मी कुणाच्या उगीत नाही बुगीत नाही बरं का, कुणाच्या बसण्यात नाही उठण्यात नाही, त्यामुळे माझ्या वाट्याला कोणी जाऊ नका. मी तुम्हाला अगोदर सांगते, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मग ते कोणचे असू दे, नात्यातले असू दे, गोत्यातले असू दे, जवळचे असू दे, लांबचे असू दे, कुणी असू दे, माझ्या वाट्याला कुणी जायचं नाही. मी कुणाच्या वाट्याला जात नाही ना, आम्हाला काही गरज नाही. कोण कोण कुठं चाललं, कोण काय केलं, कोण कुठं हे केलं, कोण कुठं, मला काही घेणं देणं पडलं नाही. मला फक्त एवढंच आहे की माझ्या मुलांचं शिक्षण बघ आहे आणि आमचं घरदार, एवढंच आम्हाला बस. बाकी दुसऱ्या कुणाचं काही घेणं देणं नाही. यासाठी मी इकडचं तिकडचं नको म्हणून मी कुणाच्याच घरी घरी जात नाही बरं का, कुणाच्याच नाही. मला वाटलं तर मुलांना मी इथं फिरवून आणते बस, पण आपण कुणाच्याच पडत नाही. ते पुरावे आणि आरावे द्यायला तेवढं टाईम नाही माझ्याकडं बरं का. मी आधी कुणाला बोलत नाही आणि माझ्या वाटेला गेला तर मी त्याला सोडत नाही, ही पहिली गोष्ट आहे. तर तुम्हाला तुम्ही काहीतरी करून दाखवा बरं का. दुसरा करत असेल त्याचे पाय मागे खेचू नका आणि त्याच्यावरती हसायचा प्रयत्न करू नका. उद्या जगदुनिया तुमच्यावर हसेल. जेव्हा एक बोट तुम्ही दुसऱ्याकडे दाखवता ना, चार बोटं तुमच्या कशाला करतात, हे विसरू नका कधी. तुम्हाला काय वाटतं, आपण दुसऱ्याची चुगल्या करतो, कुचलण्या करतो, हां, तर आम्ही चांगले चांगले नाही, खूप वाईट करता आणि तुमच्या पण कुचलण्या कोणतरी बाहेर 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 करतो, समजलं का? ज्यांच्याजवळ तुम्ही ह्या गोष्टी शेअर करता ना, तीच गोष्ट त्याच लोकं तुमच्या मागं कुचलण्या करतात, लक्षात ठेवा. तुम्हाला पण कोण चांगलं म्हणत नाही. तुम्ही इकडच्या तिकडच्या लावालावी करता ना, तुम्हाला कोण चांगलं म्हणत नाही. सगळेजण म्हणतात हिच्या काही तोंडात राहत नाही म्हणून पटकन बोलते, असं आहे. त्यामुळे विचार करा, कोणाला कोण चांगलं म्हणत नाही बरं का, कोणालाच कोण चांगलं म्हणत नाही. अरे चांगलं वागलं तरी नाव ठेवतात, वाईट वागलं तरी नाव ठेवतात लोक, लक्षात ठेवा.
तर जे काय करते ना मी तर काय कुणाला आणि मी कुणाला घेऊन रील्स बनवल्या तरी तुमचं कुणाचं काही जात नाही आहे. माझ्या घरातल्यांना सगळ्यांना माहिती आहे आम्ही चॅनल आहे माझं आणि माझ्या नंदेला बिंदेला सगळ्या माझ्या माझ्या मिस्टरांना पण माहिती आहे माझं चॅनल आहे, स्वतः ते बघत असतात. तर मला तुम्हाला कोणाला घाबरायची गरज नाही, बरं का? समजलं का? जरी माझे मिस्टर पुण्याला असले तरी मी स्वतः सगळ्या गोष्टी हँडल करते. थोडाफार मला त्रास होतो ह्या गोष्टी हँडल करताना, घरचा व्यवहार आहे, संसार आहे म्हणल्यावरती होते थोडाफार काय, पण तुम्हाला कोणाला त्रास द्यायला येत नाही किंवा कुणावर आम्ही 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 अशी फुकटची फालतूगिरीची नाटकं करत नाही, समजलं का? तर बोलताना नीट विचार करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.